रोज तुम्हाला एकाच प्रकारचे पोहे खाऊन, कांदा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा या पद्धतीचे पोहे. खमंग आणि खायला अतिशय टेस्टी असे dadpe pohe. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कोकणची स्पेशल डिश dadpe pohe. कोकणामध्ये पोहे बनवताना म्हणजे dadpe pohe बनवताना ओल्या नारळाचा वापर करतात आणि त्यातल्या त्या ओल्या नारळाचं जे पाणी निघतं त्याचा सुद्धा वापर करतात. मी सुद्धा तसंच केलेलं आहे. हे खायला अतिशय टेस्टी तर आहेच, पण पोटाला थंडावा देणारे सुद्धा असतात. उन्हाळ्यामध्ये तर हे पोहे नक्कीच खायला पाहिजे. हे दिसायलाच एवढे सुंदर दिसतात की बघितल्याबरोबर अगदी खावेसे वाटतात आणि बनवायला तर अतिशय सोपे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बनवूया कोकणची स्पेशल डिश dadpe pohe. पण त्याआधी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतले आहेत मी हे पोहे. हे आपण जे नेहमी रोज कांदे पोहे बनवतो ते हे पोहे आहेत. खूप पातळ असे पोहे घेऊ नका, कारण त्याच्यामुळे काय होतं, पोह्यांचा लगदा होतो. हे आपले रोजचे रेग्युलर पोहे आहेत. हे घेतले आहेत मी या कपाने 2 कप. तुम्ही कुठलीही वाटीसुद्धा सेट करू शकता. पोह्यांना मी स्वच्छ करून घेतलं, चाळूनसुद्धा घेतलं. त्याच कपाने घ्यायचं अर्धा कप नारळाचं पाणी. ओलं नारळ जे आता आपण याच्यात वापरणार आहोत त्याच नारळाचं पाणी घेतलं आहे मी. 2 कप पोह्यांना अर्धा कप नारळाचं पाणी पुरेसं होतं. याला मिक्स करून घेऊ. आणि तुमच्याकडे जर ओल्या नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकता. ताकसुद्धा चालतं. ताकसुद्धा तितकंच घ्यायचं, अर्धा कप. याला आता हलक्या हाताने मिक्स केल्यानंतर याला आपण झाकून ठेवायचे. पोह्यांना आता मी थोड्या वेळ झाकून ठेवते. 10 ते 15 मिनिट कमीत कमी याला झाकून ठेवा. याला आता मी एका साईडला ठेवते आणि त्यासाठी लागणारं दुसरं साहित्य आपण तयार करून घेऊ. एका बाउलमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. हा ओल्या नारळाचा चव, याचा जो मागचा पार्ट असतो, जो काळा असतो, तो मी काढून टाकला, कारण तो चांगला दिसत नाही. आणि त्याला मी थोडंसं किसून घेतलं जाडसर. हा घेतला आहे मी अर्धी वाटी, तो सुद्धा याच्यात टाकायचा. ओल्या नारळाच्या किसामुळे खूप छान चव येते पोह्यांना. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 मोठा चमचा साखर. इथे तुम्ही पिठी साखर सुद्धा वापरू शकता.
अर्धा टीस्पून साधं मीठ जे आपण रोज वापरतो. मीठ थोडंसं नंतर चवीनुसार पुन्हा तुम्ही टेस्ट करून बघा, कमी जास्त करता येईल. यात टाकते मी आता हा अर्ध्या लिंबाचा रस. बरेच जण लिंबू नंतर टाकतात, पण मी मात्र आत्ता टाकते, कारण लिंबूमुळे पण छान पाणी सुटतं कांद्याला वगैरे आणि मग ते पोहे आपले छान सॉफ्ट राहतात, चिवट होत नाही त्याच्यामुळे पोहे. हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आणि याला आता थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवायचं, कारण काय होईल, छान मस्त याला पाणी सुटेल लिंबू, साखर, मीठ असल्यामुळे. यात थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर जास्त वापरली तरी चालते. याच्यावर सुद्धा आता झाकण ठेवून याला एका साईडला ठेवून द्यायचं. झाकून ठेवलेले पोहे याला 10 मिनिट झाले. हे बघू शकाल आपण, जरासुद्धा असे खूप असे लगदा झाले नाही, गोळा झाले नाही, छान एक एक पोहा सुटसुटीत आहे. याच्यामध्ये आता हे टाकायचं आहे आपल्याला कांदा, कोथिंबीर जी आपण तयार करून ठेवलेली होती. याला सुद्धा साखरेमुळे, लिंबूमुळे आणि मिठामुळे पाणी सुटलं. पोहे आणखी आता अजून सॉफ्ट होतील आपण हे याच्यात टाकल्यानंतर. हे आता सर्व यात घालून घ्यायचं. याला पुन्हा एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं, म्हणजे पोह्यांचे तुकडे पडत नाहीत, किंवा मग असं केलं तरी चालतं. हे आता व्यवस्थित मिक्स झालं. याच्यासाठी लागणारा तडका आता तयार करून घ्यायचा. कढईमध्ये टाकते मी 2 टेबलस्पूनच्या जवळपास तेल, कारण आधी आता शेंगदाणे तळून घेऊया, किंवा मग तुम्ही शेंगदाणे तडका देताना टाकले तरी चालतात, पण मी आधी थोडं तळून घेते. हे घेतले आहेत मी थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे तडकेपर्यंत फुटू द्यायचे, होऊ द्यायचे छान, म्हणजे ते क्रिस्पी होतात. हे आता छान झाले, याला काढून घ्यायचं. शेंगदाणे मात्र छान खमंग तळा, कारण खाताना मग ते खूप छान लागतात. त्याच तेलामध्ये टाकते मी अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी पण छान अगदी तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यात टाकायचं अर्धा टीस्पून जिरे. जिरे पण छान होऊ द्यायचं. अगदी थोडासा हिंग टाकायचा. आता त्यात टाकूया कढीपत्ता. 15-20 पानं कढीपत्त्याची टाकायची.
छान खमंग फोडणी तयार करायची, कारण फोडणी जर खमंग असेल तर पोहे खूप छान लागतात. आणि ही फोडणी आता गॅस बंद करून आपण थंड करायची आहे, कारण गरम फोडणी पोह्यावर नाही टाकायची, थंड झाल्यानंतरच ही आपल्याला पोह्यावर टाकायची आहे. फोडणी आता थंड झाली. या फोडणीमध्ये जर तुमच्याकडे सांडगी मिरची असेल तर तुम्ही ती सुद्धा टाकू शकता किंवा मग साधी लाल मिरची सुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालतं. तळलेले शेंगदाणे आता यावर टाकून घ्यायचे. थंड झालेली फोडणी टाकून घ्यायची याच्यावर. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही मीठ आणि लिंबूचा रस चेक करू शकता की कसा व्यवस्थित झाला आहे का, आंबट, गोड, तिखट. जर काही तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर ते तुम्ही पुन्हा थोडंसं टाकू शकता. पुन्हा एकदा मी याला असं हातानेच करून घेते. खूप छान होतं हाताने अगदी मिक्स. मी सुद्धा पोहे टेस्ट करून बघितले, पण अगदी सगळ्या वस्तू प्रमाणात अगदी परफेक्ट झालेल्या आहे. मीठसुद्धा कमी नाही, साखरसुद्धा कमी नाही आणि आंबटसुद्धा कमी नाही, सगळं अगदी व्यवस्थित आहे. आता याला सर्व करायचं. कोकणामध्ये हे पोहे पोह्यांच्या पापडासोबत खातात, कोणी ज्वारीच्या पापडासोबत खातात. तुम्ही हे उडदाच्या पापडासोबत सुद्धा खाऊ शकता, कारण उडदाचा पापड हा प्रत्येकाच्या घरी असतोच आहे. उडदाच्या पापडासोबत सुद्धा हे पोहे खूप छान लागतात. मी तर उडदाच्या पापडासोबतच हे पोहे देत असते. थोडासा नारळाचा चव टाकायचा, छान पण दिसतो आणि खायला पण खूप छान लागतो. थोडीशी कोथिंबीर. बस तयार झाले मस्त थंडगार असे dadpe pohe. आपण सुद्धा ही डिश नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.